नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला साड्या आणि दागिन्यांचे रोजच नवनवीन कलेक्शन पाहायला मिळत असते आणि म्हणूनच कोणतीही नवीन साडी घेण्याआधी आपण साड्यांचे नवनवीन कलेक्शन कोणते ते बघत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या फॅन्सी मसलिन कॉटन साड्यांचे काही नवीन कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी लुकच्या प्रिंटेड अशा मसलिन कॉटन साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साड्यांवर कलमकारी प्रिंट सोबतच मिरर वर्क देखील केलेले असल्याने ही साडी अजूनच आकर्षक दिसते. या साडीला खूप सुंदर असे विविंगचे काठ असल्याने या साडीला काठपदर साडीचा लुक येतो. या लेटेस्ट मसलिन कॉटन साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि यातील सगळेच कलर हे खूप सुंदर आणि ट्रेंडिंग कलर्स आहेत. जर तुम्हाला ही फॅन्सी मसलिन कॉटन साडी ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. त्या नंबरवर तुम्ही या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. फॅन्सी साड्यांप्रमाणे सध्या कॉटनच्या साड्यांमध्ये देखील अशा प्रकारचे स्टायलिश प्रकार पाहायला मिळतात. जर तुम्हाला कम्फर्टेबल आणि आकर्षक अशी साडी हवी असेल तर तुम्ही अशा प्रकारची साडी ट्राय करू शकता. साडीसोबतच साडीवरील ब्लाऊजवर देखील खूप सुंदर अशी प्रिंट आणि मिरर वर्क केलेले आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण PNG jewellers यांचे 2 ते 3 ग्राम सोन्याच्या कानातल्यांचे नवीन डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.